नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द भाग एक पाहणार आहोत. गावच्या कामकाजाची जागा चावडी. सैन्याची चक्राकार केलेली रचना चक्रव्यूह. चार रस्ते एकत्र येतात ती जागा चव्हाट किंवा चौक. किल्ल्याच्या भोवतीची भिंत तट. हालापेष्टा सहन करण्याचा गुण तितिक्षा. एकाकडून दुसऱ्याकडे पूर्वापार चालत आलेली गोष्ट दंतकथा. सामाजिक सेवेसाठी मोफत पाणी मिळण्याची सोय पाणपोई. शत्रूला जाऊन मिळालेला घरभेदी किंवा फितूर. ज्याला कधीही मरण नाही असा अमर. याआधी कधीही न घडलेले अभूतपूर्व. समाजातील समानतेसाठी प्रयत्न करणारा साम्यवादी. नाटकाच्या सुरुवातीस होणारे ईशस्तवन गीत नांदी. ग्रहण व संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस कर. अर्थबोध न होता केलेले पठण पोपटपंची. क्षमा करण्याइतके मोठे मन किंवा वृत्ती असणारा क्षमाशील. मोजकाच आहार नियमित घेणारा मिताहारी. कलेत रस किंवा आवड असणारा रसिक. दरवर्षी प्रकाशित होणारे वार्षिक. मिळून मिसळून वागणारा मनमिळाऊ. माकडांचा खेळ दाखवणारा मदारी. शेतातून निघणारी अरुंद वाट पायवाट किंवा पाणंद. आईवडिलांचे छत्र नसणारा पोरका. लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य लोकशाही. सर्वांना वाचण्यासाठी खुले केलेले दालन वाचनालय. चारही बाजूंनी पाण्याने व्यापलेला प्रदेश बेट. स्वतःच्या मर्जीने वागणारा मनमौजी. हत्तींना बांधण्याची जागा हत्तीखाना. पंधरा दिवसांचा कालावधी पंधरवडा. न्याय देण्याच्या बाबतीत निष्ठा असणारा न्यायनिष्ठुर. दुसऱ्याच्या जीवावर जीवन व्यतीत करणारा परोपजीवी. अनेक प्रकारची सोंगे घेणारा बहुरूपी. धन्यवाद.